सरपंच, ग्रामसेवक यांनी संगनमत करून बनावट नमून नंबर 8, बनावट स्टॅम्प पेपर बनवून आणि बनावट कर पावती बनवून सर्रासपणे त्याची विक्री केलेली आहे. PI साहेब माझ्यावरती खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतायत. माझी मागणी न्यायिक असताना ते चोरांना सपोर्ट करतायत.
आम्ही जोपर्यंत गळ्यापर्यंत आला आमच्या, त्यावेळेस आम्ही पाऊल उचललं.
मेलेले माणसं कुठं पुरा म्हणून ते समजत नाही आम्हाला, कुठं ठेवा आम्ही.
कोणीच नाही हे करीत आम्हाला. गरीब लोकायला घर नाही राहायला.
छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील सजतपूर जे गाव आहे, या गावामध्ये मोठ्या शासकीय जमीन आहे 5 एकर. मात्र या 5 एकर शासकीय जमिनीवरती जर पाहिलं आपण तर धनदांडक्यांकडून त्या ठिकाणी शासकीय लोकांचे लागे ते पकडत त्या ठिकाणी त्याचा कब्जा करण्यास सुरू आहे. प्लॉटच्या माध्यमातून त्या ठिकाणी नोटरीवरती बॉन्डवरती त्या ठिकाणी प्लॉट दिल्या जात आहे. याच्याच विरोधात आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सतीश देवराळ खराळे जे या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. 5 दिवसापासून यांचं सध्या या ठिकाणी उपोषण आहे. मात्र प्रशासनाकडून या उपोषणाची कुठेही दखल घेत जात असल्याने या ठिकाणी 5 दिवसापासून ते या ठिकाणी उपोषण करत आहेत. दादा, काय नेमकं तुम्ही 5 दिवस उपोषण करताय, नेमकं मागणी काय आहे तुमची आता?
माझी मागणी आहे, माझ्या गावाची जी सार्वजनिक जमीन आहे, या जमिनीवर माझ्या गावची हिंदू स्मशानभूमी आहे, तिथं अतिक्रमण केलेलं आहे. त्याला लागून सरकारी काही गायरान आहे, ज्याच्यावरती गावाच्या लोकांना खेळण्याला किंवा इतर शासकीय सार्वजनिक वापरासाठी असतात, या सर्व जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. 5 एकर जमीन गावठाण विस्तारासाठी दिलेली आहे शासनाने. त्याच्यात 86 प्लॉट वाटप केलेले आहेत गावकऱ्यांनाच, मूळ गावकऱ्यांना. उर्वरित 43 प्लॉट वाटप होणे बाकी आहे. तर त्या प्लॉटवरती स्थानिक माझ्या गावचे जे सरपंच आहे, सरपंच ग्रामसेवक यांनी संगनमत करून बनावट नमून नंबर 8, बनावट स्टॅम्प पेपर बनवून आणि बनावट कर पावती बनवून सर्रासपणे त्याची विक्री केलेली आहे. त्या संदर्भात मी चिकलठाणा पोलीस स्टेशनला 0199 या FIR नंबरमध्ये गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. मात्र आरोपी अद्यापसुद्धा फरार आहे, डिपार्टमेंट काम करत नाही. त्याऐवजी PI साहेब माझ्यावरती खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतायत. माझी मागणी न्यायिक असताना ते चोरांना सपोर्ट करतायत आणि मला त्रास झाला त्या प्रकरणामध्ये. माझ्यावर बनावट कागदपत्रे दाखवून की गुन्हा दाखल केला. तर माझं एवढंच, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी की हे अतिक्रमण म्हणजे प्लॉट विक्री करणाऱ्याला पैसे वगैरे मागतात, असं बोगस वगैरे, हा असा गुन्हा त्यांनी दाखल केला.
काय गुन्हा दाखल केला तुमच्यावर? खंडणी मागतो म्हणून.
तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही त्या व्यक्तीची चौकशी करा, त्याच्याकडे काय पेपर आहे. तो म्हणतो ना मी प्लॉट विकला, तर मग तुम्ही त्याला सांगा की तू पेपर कोणते आहेत.
हा सगळा प्रकार जो आहे हा किती दिवसापासून सुरू आहे आणि तुमच्या लक्षात कधी आला?
हा प्रकार मागच्या 3-4 वर्षांनी सुरू आहे. ग्रामपंचायत सर्रासपणे डुप्लिकेट बोगस भोंगळ कारभार आहे त्यांचा. तर त्यांनी काय केलं आहे, डुप्लिकेट नमुना नंबर 8 आधारे बरेचसे रजिस्ट्र्या खरेदी खत केल्या. मला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस मी सुरुवात केली. 5/11/2024ला पहिला अर्ज दिला. त्यामध्ये मी FIRची कॉपी, खरेदी खतची कॉपी आणि GPAची कॉपी या दोन्ही दिल्या. मग त्यांनी त्या दिल्याच्या नंतर शासनाने त्यानंतर 5-6 महिन्यानंतर कारवाई केली. ती पण पंचनामा प्रॉपर केला नाही आणि त्यात अनेक रजिस्ट्र्या झाल्या, खरेदी खत झाले, ते सुद्धा यांनी नंतर रद्द करून घेतले. पण मात्र ह्या रजिस्ट्र्या होत आहे कशा?
मला एक सांगा, हा करोडाचा भूखंड जो आहे, हा सध्या म्हणजे शासकीय याच्यामध्ये ही चैनच आहे का म्हणता येईल, सरपंचापासून आणि अधिकाऱ्यापासून, ग्रामसेवकापासून तर कलेक्टरपर्यंत?
ही मोठी चेन साखळी आहे. तर माझी एवढीच विनंती आहे, आज सुद्धा आम्ही चौथा दिवस उपोषणाचा आहे. कलेक्टर साहेबांना या गोष्टीचं काहीच घेणं देणं नाही आहे. शासनाची एवढी मोठी प्रॉपर्टी आज रोजी 36-38 एकर जमीन आहे शासनाची, जे की सार्वजनिक वापरासाठी आहे. ही सर्रासपणे डुप्लिकेट वर्ग 2चे वर्ग 1 पण केले. तुम्ही बघितलं असेल, आजच्याच पेपरला बातमी आहे.
सध्या गावासाठी जमीन आहे तरी किती उरलेली का 36 एकर तुम्ही सांगताय?
पूर्ण जमीन 36-37 एकरपैकी फक्त 27 गट नंबरमध्ये 3 एकर 18 गुंठे सरकारी गायरान असा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये माझ्या गावाला पाणी पुरवठा करणारी एक विहीर आहे. त्या विहिरीचा जो पाणी पुरवठा करणारी स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी तिचं लोकार्पण केलं होता. त्या विहिरीचा फेरसुद्धा आज रोजी या भूमाफियांनी उडवलेला आहे. आणि तिथंसुद्धा
साधारणतः याच्यामध्ये किती जण असतील अशी?
त्याचा पंचनामा केला तर अनेक सापडतील, पण जागेवर तुम्ही जर गेलात तर एकही थांबत नाही, कुणीच डॉक्युमेंट दाखवत नाही. मग शासन काय करतं, यांनी पंचनामा केला तर मग कसा केला, वरचीवरच केला का?
निश्चित आपण जर पाहिलं तर मोठी चोरांची टोळीत असं म्हणता येईल, कारण की शासकीय अधिकाऱ्यापासून जर पकडलं तर सरपंचापासून जर पकडलं तर यामध्ये ही मोठी चैन आहे आणि जर सखोल पद्धतीने चौकशी जर केली तर सगळे धागेदोरे समोर येतील आणि मोठा घोटाळा याच्या माध्यमातून हा समोर येऊ शकतो. त्यासाठी असं देखील या ठिकाणी सांगणं आहे. आपल्यासोबत आपण या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणात हे गावकरी या ठिकाणी आले, गावातील महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि गेल्या 4 दिवसापासून उपोषण करता जो आहे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी जे आहे, जिल्हाधिकारीच्या मुख्यद्वारासमोरच या ठिकाणी हे उपोषण सुरू आहे आणि गावातील सर्व महिला या ठिकाणी आलेल्या आहेत.
काय वाटतंय की हे सगळं एकंदरीत प्रकरण जे आहे हे सगळं समोर येतंय, कोण कोण याच्यामध्ये असं वाटतंय?
आता असतील बाबा सर्वच लोक, त्यांची साखळी असेल, मला काही सांगता येणार नाही. आम्ही जोपर्यंत गळ्यापर्यंत आला आमच्या त्यावेळेस आम्ही पाऊल उचललं. जागा थोडी पण राहिली नाही, त्याच्यामुळे आम्ही हा पाऊल उचलला.
बरं, तर गावात जागा किती बरं, म्हणजे मुलं खेळायलाच नाही का?
खेळायला मुलाला जागाच नाही. शाळेतून मुलं आले आम्हाला कुठं पाठवा म्हणून ते पंचायत पडली. आमचे मुलं दबाव खाली येते ना, नाही खेळायला जागा तर काय करा म्हणून राऊंडच नाही आमच्या. मेलेले माणसं कुठं पुरा म्हणून ते समजत नाही आम्हाला, कुठं ठेवा आम्ही. मसनभूमी नाही ना. आज जर गावात जर एखादा माणूस मेला तर कुठे ठेवा म्हणून ते आम्हाला समजत नाही, कुठे ठेवा आम्ही, काय करावं आम्ही. मग त्यासाठी हे माणूस उपोषणाला बसल्याच्या नंतर शासनानं काहीच या माणसावर काहीच पाया काहीच दखल दिल्या नाही ना, का द्यायला नाही? हा.
आई, कधीपासून गावात राहता?
आम्ही गंजले दिसा नाही,
हा,
पिढीच गेली गावामध्ये. तर आमच्या गोपाळपूरचं येते मसनभूमी, ती गोपाळपुराला भेटलीच पाहिजे.
गावामध्ये पिढीच गेली. हा हा.
तर आम्ही इथून उठून येतो, उठतच नाही.
अगोदर होती का? अगोदर होती का?
हा, पहिल्यापासून आहे.
कोण आहे आई याच्या मागं? कोण आहे लोक, कोण आहे, कुठून येते ती?
ते काही माहित नाही कुंकड दाबली न कशी दाबली तर.
हा, आपल्या गावातलीच आहे का काही?
आव
आणि आपल्या गावातलीच आहे काही?
गावातलेच आहे ना काही भाऊ, गावातलेच आहे ना.
गावातले मिळून हे सगळं मिळून केलं नाही?
गावातले सगळे मिळून नाही, काही काही चांगले लोक आहे, काही काही गंदे अंडे.
हा हा.
त्यांना केलं ते बदमाशपणा, त्यांना केला ते बदमाशपणा.
थांबा ना 2 मिनिटं, येतोय ना मी. हा हा हा.
पण ती गोपाळपूरची मसनभूमी आहे, ती गोपाळपुराला भेटलीच पाहिजे. पोरायचा खेळायचा राऊंड गोपाळपुराला भेटलाच पाहिजे.
बरं, ज्यांचे सोबत हे अधिकारी आणि त्यांच्या सोबत ज्यांनी प्लॉट विकले त्यांचे घर कसे आहेत आता?
त्यांचे टकाटक हे घर, टकाटक हे, टकाटक हे घर, टकाटक घर.
मोठाले घर आहे ना? हा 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 हा. ते बरोबर म्हणतात का ते?
बरोबर म्हणतात, चांगलं त्याला मोठाले घर आहे.
मोठाले घर आहे त्यांचे? तुमच्या लेकराला
आमच्या लेकराला अशीच येत.
मासे म्हणून पण नाही?
नाही नाही, आम्ही लांबवर जातो भाज्या बांधायला.
बरं बरं. ते धमक्या वगैरे येतात का?
नाही नाही, धमक्या गिमक्या नाही.
धमक्या बिमक्या काहीच नाही येत आम्हाला.
हा हा
आमचे गरीब दुबळे कामाला जावं लागत, आंधळे पांगळे येत घरी सारं हे कोणी नाही आमच्याकडे लक्ष देत.
हा हा.
हे मतदान मागायला येतात आमच्या दाराने येते, तर आम्ही देऊ देऊ म्हणते निवडून सनी, कोणीच नाही हे करीत आम्हाला. गरीब लोकायला घर नाही राहायला.
बरं बरं बरं. गरीब लोकांना राहायला घर नाहीये. तुम्हीच निवडून दिलं ना त्यांना पण?
मग कोणा खुर्ची दिली त्यांना?
हा हा
कोणा खुर्ची दिली? आम्ही दिली ना.
हा.
आम्ही मत नाही दिलं तर कुठून खुर्ची भेटन त्यांना?
बरोबर आहे.
कशी खुर्ची भेटन?
खुर्चीचा वापर का झाला?
ह्या असा केला वापर, बदमाशपणा केला.
बरोबर. बदमाशपणा करून नक्कीच पाहिलं तर
सर, एवढंच आहे म्हणणं की आपली जी जागा आहे ना, फक्त आमच्या आम्हालाच भेटायला पाहिजे. मशानभूमी आहे, खेळायला ग्राउंड आणि पूर्ण जे 43 प्लॉट आहे मंजूर सक्सेस झालेले ते पण पाहिजे. 43 वाटले, 43 पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर उपोषणकर्त्यांनी थेट हा आरोप केलेला आहे की कारण की या सरपंच असतील त्या ठिकाणचे काही गावातील जे ग्रामसेवक असतील अशा मिळून हा सगळा एकंदरीत हा जो शासकीय भूखंड जो लाटण्याचा त्या पद्धतीने ह्या ठिकाणी करण्यात आला आहे. मात्र हे जे गावकरी आहे आणि या गावकऱ्याला चक्क यांच्या मुलाला खेळण्यासाठी थोडीसुद्धा जागा त्या ठिकाणी अवेलेबल करण्यात दिलेली नाही आहे आणि म्हणून प्रशासनाला वारंवार हीच मागणी, कारण की या उपोषणाची दखल घेत सखोल पद्धतीनं चौकशी करण्यात यावी. आई, तुम्ही बी गावातले का? बरं, यांना बोलायला देऊ का?
नाही, बोला.
बरं, तुम्ही बोला, गावातले, बरोबर आहे.
गावातलेच आहे आम्ही.
काय मग काय काय की सरपंचांनी केलं काय?
आम्हाला ते कोणाचं नाव माहिती नाही. आम्हाला फक्त आमचं खेळाचं ग्राउंड, आमची मशानभूमी, मतदान
मतदान कोणाला केलं?
आता सगळेच करते मतदान, सगळेच करते मतदान.
मतदान सारच करते ना.
आता हक्कान मागायला येते, मग आपला अधिकार आहे ना करण्याचा.
त्यांना दिलंय पाहिजे, बरोबर
हा, आता ते चोर चोर निघले, ते आम्ही काय करणार आहे त्याला?
बरोबर आहे. कोण कोण संगमतानी कोण कोण गावातले?
आम्हाला काही नाव माहित नाही, आम्ही नाव सांगू शकत
हा, आम्ही कसं काय नाव सांगणार? आम्हाला गावात राहायचं ना संघ मग.
गावात राहायचं. हा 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 हा
तेच आम्हाला असं विचारायचं शासनाला, गव्हर्नमेंटला की हे गावातील कोण चोर आहे, गावातील बाहेर गावातील सर्व चोर कोण आहे? मी हे बघा, माझ्याकडे एक प्रूफ आहे. 2019ला मी अर्ज करून बी तहसीलदाराला त्यावेळेस एक पण तिथं शेड नव्हतं. आज बघा तिथं जाऊन शेड किती आहे. मग हे शेड गेले कुठं? आज तुम्ही गायरान जमिनामध्ये तिथं एक धाबं पण आहे, धाब्यावरती नियासपणे दारू विक्री चालू आहे. म्हणजे दिलं कोणी गावातल्यांनी, गावातले असू की कोणी बाहेरचे असू, यांना ह्या उपोषणामार्गे सतीश देवखळे यांनी उपोषणाला कारण हेच आहे की आमच्या गावची जमीन ही गेली कुठं?
बरोबर.
आज तिथं हे कस काय धाबे टाकले यांनी?
कोण कोण असं वाटतं सगळ्याच्या लागे बांध्यामध्ये?
आहे 4-2 गावातले आहे. आम्हाला नाव हे शासनाकडून विचारून घ्यायचे की 4-2ला तुम्ही यांची कडेकोट बंदोबस्त करून यांना जेलमध्ये टाका तुम्ही.
त्यांच्या घराचे वर्णन कसे आहेत?
घराचे वर्णन, त्यांचे घराचे वर्णन खूप मोठ्या बिल्डिंगा बांधल्या त्यांनी, बाहेर जागा जमिनी घेतल्या काय कोणी यांनी, आमच्या गावच्या जमिनी विकू विकू खाल्ल्या यांनी. मग ह्या महिला तुम्ही सांगा काबाड कष्ट करतात आणि गावची जमिनी
नाही,
ह्या चोरांना खाल्ली.
नक्कीच या गावकऱ्यांची ही परिस्थिती आहे, कारण की हा सगळा हक्काची जमीन आहे, हक्काची जमीन विक्री करून चक्क या जर आज या उपोषणकर्ते ज्या या ठिकाणी आलेले आहेत यांच्या जर डोळ्यात पाणी असेल तर याला फक्त सर्वस्व जबाबदारी शासन आहे आणि वारंवार शासना दरबारात हीच मागणी आहे की लवकरात लवकर प्रशासनाने याची चौकशी करून एक समिती नेमून याच्या समितीच्या माध्यमातून जे गुन्हेगार आहे त्यांना त्वरित ताब्यात घेण्यात यावं असं देखील या ठिकाणी गेल्या हा सगळा एकंदरीत प्रकरण जे आहे गेल्या 11 महिन्यापासून सुरू आहे. मात्र प्रशासन यावर कारवाई करत का नाही? म्हणजे प्रशासनातलीच लोक किंवा जी गावातली काही धनाढ्य मंडळी जी आहे हे सगळं याला खतपाणी ती का याच्यामध्ये सगळं मागं घालती का, किंवा मोठा घोटाळा जो आहे हा नक्कीच या तपासणीतून पुढे येऊ शकतो. मात्र केव्हा ही तपासणी ही जर आपण समिती स्थापन जर झाली, समितीच्या नंतर जर एकंदरीत ह्या पूर्ण माहिती जर पुढे आली तर मोठे मोठी जे धनदांडगे जे आहेत ते गळाला लागू शकतात आणि याच्यावर मोठी कारवाई या ठिकाणी होऊ शकते. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे. मात्र गेल्या 4 दिवस उपोषणकर्त्याला न्याय मिळेल का किंवा हे आंदोलन जे आहे उग्र पद्धतीने जाईल का, हे देखील आता पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Story.comसाठी मी देवराज राय, छत्रपती संभाजीनगर.